नाही गुन्हा दाखल केला पण साहेब आता हे आज सांगितलं कारण मी पण गुजरातला मी आले काल तसं सगळ्यांशी माझं बोलणं झालं पण मी आज चोवीस गेलो कारण तो माहोल बघून आज मी सकाळी सकाळी त्यांना घेऊन बसले त्या इने मला चोवीसच सांगितलं मग हिच्याशी बोलली की आता ठीक आहे त्यांना इतकं नाही कळत की नेमकं काय काय नाही तर मी हिच्याशी पण बोलली की बाबा त्यांनी मला व्यवस्थित सांगितलं की असं असं झालं मला मैत्रिणी या सगळ्या ग्रुपमध्येच गेल्या म्हटलं की तुम्ही मुली मुली जायपेक्षा या सगळ्यांना सोबत घेऊन जा म्हणजे जाण गर्दी असतवर्षीच आहे मला वाटतं माझ्या मी आता कालच चार्ज करायच्या दरवर्षी दिवशी मागेश मोती साहेब पण त्या मुलाला अरेस्टच झाली नाही ना मागच्या याच्यात झाली आता नंतर जसं जसं गावात माहित पडला तर ह्या मुली पण सगळी आलं आता हे पण म्हणतात की आम्ही शाळेत जातो तेव्हा अशाच प्रकार आमच्या सोबत घडतात